पेक्षा अधिक जागा येतील. खरं तर पोस्टर युद्ध मात्र निवडणुका अगोदरच लातूरमध्ये रंगल्याचं पाहायला मिळत आहे. किती अस्वस्थ आहात या निवडणुकीमध्ये, किती जागा आहे?
निश्चितपणे नाही, लातूरकर काय म्हणतात तर लातूरकर कमळ म्हणतोय, लातूरकर विकास म्हणतोय, लातूरकरांना निवडणूक आहे. अनेक वर्ष झालं लातूरला स्वच्छ पाणी भेटत नाहीत, लातूरमध्ये ट्रॅफिकचा विषय आहे, अनेक असे विषय आहेत.
सत्ता उलथवली काँग्रेसनं, या उलथवण्यामागं कोण होतं?
नाही, इथले स्थानिकचे आमदारच होते, त्यांनीच हे केलं. याच्यामध्ये दुमत काय केली, स्वतःच्या स्वार्थासाठी केली, पण लातूरला त्यांनी काहीही दिलेलं नाही. नाळ जर खाली ग्राउंडची जर तोडली नाही लोक राहत. तुम्हाला कामं करायला पाहिजेत. लोकांना फक्त बोलणं किंवा एंटरटेनमेंट हे ह्याला महत्त्व नाही आहे.
जनता पार्टीमध्ये अनेक जण निष्ठावंत म्हणून बाहेर पडलेले आहेत, त्याचा पॅनल देखील निर्माण करण्यात आलेला आहे. कसं पाहता या सगळं? जातीमधील लोकांना उमेदवारी डावलल्याचं आणि त्यामुळं हे सगळं उद्रेक घडल्याचं देखील बोललं जातं.
करतो. आमचा एक बूथ प्रमुख आहे, त्याचे वडील रिक्षा चालवतात. एक बूथ प्रमुख आहे, त्याचे वडील पेंटर आहेत. हे आमचे उमेदवार आहेत. आम्ही काय त्यांची जात पात बघून उमेदवारी दिली का?
रंगल्याचं पाहायला मिळतंय. रहमान डकैतची थेट तुलना तुमची करण्याचं एक पोस्टर देखील व्हायरल करण्यात आलं अमित देशमुख यांच्या फॅन क्लबच्या या सोशल मीडियावर.
मला आता ज्यावेळेस तुम्ही हे सांगितल्यानंतर मला हसू आलं, पण मी त्यांचं पोस्टर बघितलं.
ते काय बघितलं?
नाही, मी येताना एकदम चांगले सुंदर एखादा मॉडेल उभा टाकला असं मी पाहिलं. आणि मी निश्चितपणे कधी मुंबईला गेल्यानंतर जिथं एखाद्या मॉडेल एजन्सीला एखादा मॉडेल लागत असेल तर आम्ही लातूरकरांमधून त्यांचं नाव सुचवावं, एवढं तरी चांगलं देखणं पोस्टर आहे त्यांचं.
किती अस्वस्थ आहात या निवडणुकामध्ये आणि 4 जे विजय मिळाले ते पुन्हा इथं येतील, कारण ते बोनटवरचं ते तुमचं खूप व्हायरल झालं ज्यावेळेस तुम्ही बोनटवर कार्यकर्त्यांशी संवाद साधत होतात, विजयाचा उत्सव हे करत होता आणि तोच धागा धरून या निवडणुकीमध्ये उतरला.
50 पेक्षा अधिक जागा भारतीय जनता पार्टीच्या येतील.
लातूर महानगरपालिका निवडणूक ही निवडणूक रंगतदार होणार हे निश्चित झालेलं आहे, कारण या ठिकाणी भाजप विरुद्ध Congress असा थेट सामना पाहायला मिळणार आहे. या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर. कशा पद्धतीचा हा सामना असणार आहे? 4 नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये भाजपला यश मिळालेलं आहे, ही निवडणूक किती महत्त्वाची मानतो?
प्रत्येक निवडणूक महत्त्वाची असते आणि ह्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसांचे जे तळागाळातल्या प्रश्न असतात त्या प्रश्नांशी निगडीत असलेली निवडणूक आहे. अनेक वर्ष झालं लातूरला स्वच्छ पाणी भेटत नाहीत, लातूरमध्ये ट्रॅफिकचा विषय आहे, अनेक असे विषय आहेत. हे विषय जर सोडवायचे असतील तर आपल्याला दिल्लीमध्ये असणारा जे विकासाचं सरकार आहे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात असलेलं विकासाचं सरकार, हे आपल्याला स्थानिक ठिकाणी गल्लीपर्यंत हा विकास घेऊन जायचा आहे. आणि फार कमी वेळेस केंद्र, राज्य आणि खाली स्थानिक स्वराज्य हे एका लाईनीत येतात. गेल्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली होती, पण 2.5 वर्षानंतर सरकार आमचं इथलं बदललं आणि तिथलंही सरकार बदललं राज्यातलं.
पण ह्या 2.5 वर्षामध्ये आपण कम्पेअर करायला पाहिजे, भाजपने केलेले कामं, Congress ने केलेले कामं, ह्याची आपण तुलनात्मक जर केलं, भाजपने मोठ्या प्रमाणात चांगले कामं केलेले आहेत.
2017ला ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस बहुमतात आलं होतं भाजप, मात्र ती सगळी सत्ता उलथवली Congress नं. या उलथवण्यामागं कोण होतं?
नाही, इथले स्थानिकचे आमदारच होते, त्यांनीच हे केलं. ह्याच्यामध्ये दुमत काय, त्यांनीच ते ठरवून त्यांची सत्ता स्थापन केली, स्वतःच्या स्वार्थासाठी केली, पण लातूरला त्यांनी काहीही दिलेलं नाही.
तर अनेक जे तुम्ही जे सांगताय Congress च्या नेत्यांकडून किंवा आमदारांकडून करण्यात आलं, मात्र त्यातील अनेक जण म्हणजे नगरपालिकेत जे लोक होते ते इतर पक्षात देखील गेल्याचं पाहायला मिळालं. कशा पद्धतीने हे सगळं चित्र बदललं Congress चं असं वाटतं तुम्हाला?
नाही, तुम्ही लोकांशी संपर्क, लोकांशी संवाद, तुम्ही लोकांशी असलेला कनेक्ट हा जर तोडला तर लोक तुमच्यासोबत का राहणार आहेत? लोकांशी तुम्ही नाळ जर खाली ग्राउंडशी जर तोडली नाही लोक राहत. तुम्हाला कामं करायला पाहिजेत. लोकांना फक्त बोलणं किंवा एंटरटेनमेंट हे ह्याला महत्त्व नाही आहे. तुम्हाला आश्वासक काम पाहिल्याशिवाय लोक तुमच्यासोबत राहत नाहीत.
भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक जण निष्ठावंत म्हणून बाहेर पडलेले आहेत, त्याचा पॅनल देखील निर्माण करण्यात आलेला आहे. कसं पाहता या सगळ्या गोष्टी?
भारतीय जनता पार्टीमध्ये हा केडर बेस्ड पक्ष आहे. हा काय एका व्यक्तीवर किंवा ह्यांच्यावर हा पक्ष चालतो केडरवर चालतो, कार्यकर्ता त्याचा मालक आहे आणि त्याच्यामुळं इथं पक्षामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी टॉलरेट केल्या जात नाहीत. तुम्ही जर पक्षाने निर्णय दिला त्या पक्षाच्या निर्णयासोबतच राहावं लागतंय. जवळपास ह्याची तुम्ही जर दुसरी बाजू जर पाहिली, किती लोकांनी विड्रॉ केले, ह्याच्यातच तुम्हाला पक्षाचं यश लक्षात येत आहे. ज्यांनी पक्षावर निष्ठा आहे तो निश्चितपणे अशा प्रकारचं कृत्य करत नाही. जे काही फॉर्म असतील त्या सर्वांशी आम्ही देखील संवाद करू, चर्चा करू आणि ते देखील प्रभावात येतील, हा माझा विश्वास आहे.
मायक्रो जातीमधील लोकांना उमेदवारी डावलल्याचं आणि त्यामुळं हे सगळं उद्रेक घडल्याचं देखील बोललं जातं आणि थेट आक्षेप देखील त्या उमेदवारांनी केला.
मी तुम्हाला सांगू का, आपण कितव्या शतकात चाललो आहे आणि लातूरची निवडणूक आपल्याला कशावर घेऊन जायची आहे? तुमचे पहिले प्रश्न निश्चितपणे मी त्याचं स्वागत करतो. आपण पत्रकार म्हणून जर सामाजिक वातावरणामध्ये जर असं करत असेल, आमच्या पक्षामध्ये जातीपातीचं वातावरण नसतंय. आमच्या पक्षामध्ये जो कार्यकर्ता आहे, जो कष्ट करतो, मेहनत करतो, आमचा एक बूथ प्रमुख आहे, त्याचे वडील रिक्षा चालवतात, एक बूथ प्रमुख आहे, त्याचे वडील पेंटर आहेत, हे आमचे उमेदवार आहेत. आम्ही काय त्यांची जात पात बघून उमेदवारी दिली का? आणि लातूरकर म्हणून तरी किमान ह्या गोष्टीला थारा देऊ नये. मागच्या अनेक वर्ष मागच्या आपण बघतो जे वातावरण आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये चाललं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं गढूळ वातावरण कधी झालेलं नाही आहे. मी पत्रकार म्हणून मी आपल्याला सांगतो, तुम्हाला अभिप्रेत आहे का लातूरमध्ये सामाजिक तीड निर्माण होणं, वातावरण खराब होणं? आपण डेव्हलपमेंटकडे जायला पाहिजे. आणि अमित देशमुखांना माझी विनंती आहे, तुम्ही डेव्हलपमेंटवर बोला. सामाजिक वातावरण लातूरचं खराब होईल ह्याच्याकडे तुम्ही घेऊन जाऊ नका निवडणुका. तुमच्या स्वार्थासाठी तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरा, सांगा ना जनतेला काय करणार आहेत. पण असं वातावरण गढूळ त्यांनी करू नये.
पोस्टर वॉर देखील रंगल्याचं पाहायला मिळतंय. रहमान डकैतची थेट तुलना तुमची करण्याचं एक पोस्टर देखील व्हायरल करण्यात आलं अमित देशमुख यांच्या फॅन क्लबच्या या सोशल मीडियावर. पाहिलं का ते?
मी तुम्हाला सांगतो, मी निवडणुकीच्या काळात ज्यांना माझा स्वभाव माहिती आहे, मी सोशल मीडिया बघत नाही, मी काहीही बघत नाही. आणि मला आता ज्यावेळेस तुम्ही हे सांगितल्यानंतर मला हसू आलं, पण मी त्यांचं पोस्टर बघितलं.
ते काय बघितलं?
नाही, मी येताना एकदम चांगले सुंदर एखादा मॉडेल उभा टाकला असं मी पाहिलं. आणि मी निश्चितपणे कधी मुंबईला गेल्यानंतर जिथं एखाद्या मॉडेल एजन्सीला एखादा मॉडेल लागत असेल तर आम्ही लातूरकरांकडून त्यांचं नाव सुचवावं, एवढं तरी चांगलं देखणं पोस्टर आहे त्यांचं.
किती अस्वस्थ आहात या निवडणुकामध्ये? आणि चार जे विजय मिळाले ते पुन्हा इथं येतील, कारण ते बोनटवरचं ते तुमचं खूप व्हायरल झालं ज्यावेळेस तुम्ही बोनटवर कार्यकर्त्यांशी संवाद साधत होतात, विजयाचा उत्सव हे करत होता आणि तोच धागा धरून या निवडणुकीमध्ये उतरला.
नाही, लातूरकर काय म्हणतात, तर लातूरकर कमळ म्हणतोय, लातूरकर विकास म्हणतोय, लातूरकरांना सामाजिक वातावरण चांगलं राहायला पाहिजे, ही लातूरकरांची भावना आहे.
किती अस्वस्थ आहात या निवडणुकीमध्ये? किती जागा आहे?
निश्चितपणे 50 पेक्षा अधिक जागा भारतीय जनता पार्टीच्या येतील.
माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर 50 पेक्षा अधिक जागा येतील. खरं तर पोस्टर युद्ध मात्र निवडणुका अगोदरच लातूरमध्ये रंगल्याचं पाहायला मिळत आहे.